गोवा पणजी येथे संस्कृती भवन येथील सभागृहात समृद्धी प्रकाशन आणि Goa Book of Records India पुरस्कृत आशियाई कला सामाजिक संमेलन गोवा 2024 संपन्न झाले. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या तीन राज्यातील विविध क्षेत्रातील यशस्वी व्यक्तिमत्व या संमेलनात उपस्थित होते. यावेळी पुस्तक प्रकाशन आणि सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर पद्मश्री विनायक खेडेकर, माजी कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, गोव्याचे माजी मंत्री प्रकाश वेलीप, मुरबाडचे उद्योजक दिनेश उगाडे, उद्योजक हेमंत कोळंबकर, संयोजक डॉक्टर प्राध्यापक BN Kharat, आमदार रोडोल्फो फर्नांडिस, चिंबेल सरपंच संदेश शिरोडकर, गझलकार अजय नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याच्या प्रारंभी अतिशय सुंदर नृत्य गोव्यातील नृत्यांगना हिने सादर केले. त्यानंतर गोवा आणि सिंधुदुर्ग येथील दोन संघांनी फुगडी नृत्य सादर केले. गोवा येथील फुगडी संघाने सादर केलेली फुगडी लक्षवेधी ठरली. कुडाळ येथील फुगडी संघाने मनोरंजन आणि प्रबोधन यांचा मेळ साधत अतिशय लाजवाब सादरीकरण केले. सर्वच कलाकारांनी उत्तम सादरीकरण करत उपस्थितांची दाद मिळवली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या सोहळ्याची शानदार सुरुवात झाली. पद्मश्री विनायक खेडेकर, माजी कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, गोव्याचे माजी मंत्री प्रकाश वेलीप, मुरबाडचे उद्योजक दिनेश उगाडे, उद्योजक हेमंत कोळंबकर, संयोजक डॉक्टर प्राध्यापक BN Kharat, आमदार रोडोल्फो फर्नांडिस, चिंबेल सरपंच संदेश शिरोडकर आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची शानदार सुरुवात झाली. विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. संयोजक प्राध्यापक डॉक्टर BN Kharat यांनी शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांचे स्वागत व सन्मान केले. गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक या तीन राज्यातील दिग्गज मान्यवरांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, पत्रकारिता आदी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा येथे सन्मान करण्यात आला. यावेळी सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, पुणेरी टोपी, मानाची टोपी आदीद्वारे गौरव करण्यात आले. आपल्या कार्याची पोच घेऊन सन्मान होत असताना सत्कार मूर्तींच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. यावेळी बोलताना कायदे पंडित रमाकांत खलप म्हणाले,
की लोखंडाला जर परिसाचा स्पर्श झाला तर त्या लोखंडाचं रूपांतर सोन्यामध्ये होतं, नाही का? त्यामुळे मी लोखंड असल्यामुळे मिळेल त्या परिसाला स्पर्श करत जातो. तर असे कितीतरी परिसरूपी रत्न इथं मला दिसली. त्यांच्या डोक्यावर टोपी चढवता आला, त्यांचा स्पर्श झाला.
एकंदर त्यांचं कौतुक करत असताना स्पर्श झाला आणि एक भावना निर्माण झाली की माझं रूपांतर सोन्यात होत आहे.
माजी मंत्री प्रकाश वेलीप यांनी आपले मौलिक विचार मांडले. पद्मश्री विनायक खेडेकर यांनी आयोजक व सत्कार मूर्तींचे भरभरून कौतुक केले. यावेळी उद्योजक दिनेश उगाडे, उद्योजक हेमंत कोळंबकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. पाहुयात ते क्षण. तीन राज्यातील कानाकोपऱ्यातून कर्तृत्ववान दिग्गज आले होते. त्यांचा सन्मान होत असतानाची ही दृश्ये आहेत.
यावेळी प्राध्यापक वैभव खानोलकर यांनी सूत्रसंचलन केले. खानोलकर यांनी उत्कृष्ट निवेदनाद्वारे कार्यक्रमात रंगत आणली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ खरात आणि टीम यांनी उत्कृष्ट व्यवस्थापन केले. सत्कार मूर्तींनी नंबर 1 निर्धार न्यूजशी बोलताना समाधान व्यक्त केले. पाहुयात काही सत्कार मूर्तींच्या प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
काय वाटतं?
अगदी म्हणजे मी खरं म्हणजे खरंच खरात सरांचे इतकं कौतुक आणि अभिनंदन करू इच्छिते, कारण ह्या अशा सगळ्या साहित्यिकांना आणि जे त्यांनी निवड करून त्यांची प्रत्येकाची कॅलिब्रिटी बघून त्यांना रत्न म्हणतात तशी पारखून सगळ्यांना इथं आणलं आणि त्यांचे सत्कार केले. आणि हे एवढं करणं म्हणजे तेवढं साधी गोष्ट नाही. आणि ते इतक्या दुरून येऊन गोव्यामध्ये आपला हा इतका सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे खरोखरच मी आभारी आहे.
मध्ये आहे. या सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने एवढं सांगू शकतो की आपण खूप काबाड कष्ट करतो, खूप काम करत असतो, परंतु जेव्हा असे कौतुकाची थाप पाठीवरती पडते तेव्हा आपलंच कार्य अजून जास्त वेगाने करण्याची एक संधी या ठिकाणी प्राप्त होते. आणि म्हणून निश्चितच हा पुरस्कार माझ्यासाठी, माझ्या कुटुंबियांसाठी आणि माझ्या सर्व मित्रमंडळींसाठी एक दिशादर्शक आहे असं माझं मत आहे.
ॲडव्होकेट
खरात साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. गेले 2 वर्षे आम्ही कॉन्टॅक्ट आहे आणि संघटना वाढवणे, पुरस्कार देणे, काळात जे गरीब लोक आहेत, जे समाजकार्य करतात कोरोनामध्ये किंवा त्यामध्ये ह्यांना पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित केलेले आहेत. आणि खरात साहेबांचं योगदान मोठं आहे. गोव्यामध्ये येऊन आमचा सत्कार करतात, खूप मोठं काम चालू आहे त्यांचं. मी एका सामाजिक संघटना राष्ट्रीय लेवल पदावर काम करतो, सामाजिक संघटना देवळ पुढे काम सोडवलेकर नोकरी करतो. नोकरी सांभाळून सामाजिक संघटना पूर्ण महाराष्ट्रात वाढवतो. त्यामुळे मी गोवा आयकॉनचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
Ramesh Jamsandekar, number 1 Nirdhar news, Panaji.